नमस्कार. जगदीश पालांडे आणि माझे वडील म्हणजे गोविंद पांडुरंग केतकर हे वर्गमित्र. दोघांनी महाविद्यालयीन शिक्षण एकत्र म्हणजे एकाच वर्गामध्ये एकाच बेंचवर बसून पूर्ण केलं आणि महाविद्यालयीन शिक्षण पूर्ण झाल्यानंतर मग दोघांच्या वाटा वेगळ्या झाल्या. त्यावेळेला माझ्या वडिलांनी अर्ज करून त्यांना कस्टममध्ये नोकरी लागली आणि मग कस्टमच्या किंवा केंद्र सरकारच्या या खात्याच्या शिरस्त्यानुसार मग वेगवेगळ्या ठिकाणी माझ्या वडिलांना त्या त्या ठिकाणी जाऊन आपली नोकरी करावी लागली, कारण केंद्र सरकारमध्ये असल्यावर बदली हे एक अनिवार्य गोष्ट होती. जगदीश पालांड्यांनी मात्र त्यावेळेला कस्टममध्ये केवळ जागोजागी बदली होऊन आपलं बिऱ्हाड त्या त्या ठिकाणी हलवायला लागतं म्हणून कस्टममध्ये त्यावेळेला अर्जही केला नाही. आणि या जगदीश पालांड्यांनी नंतर B.Ed शिक्षण पूर्ण करून त्यावेळेला गिरगावामध्ये असलेल्या मोठ्या अशा चिकित्सक समूहाच्या शाळेमध्ये शिक्षकाची नोकरी पत्करली. माझे वडील त्याच्यानंतर मग कलकत्ता, दीव, दमण असा सगळा अर्ध्या भारतभराचा प्रवास किंवा बदलीच्या ठिकाणी आपली वेगवेगळी सेवा दिल्यानंतर 1971-72 साली सुप्रिटेंडेंट म्हणून बढती घेऊन मुंबईमध्ये आले आणि मुंबईमध्ये आल्यानंतर परत एकदा या जगदीश पालांड्यांची आणि माझ्या वडिलांची पहिली दोस्ती पहिल्यासारखी सुरू झाली. आता त्यावेळेला ज्या दोस्तीच्या कल्पना होत्या त्या आजसारख्या फॅन्सी नव्हत्या. केवळ एकमेकांच्या ऑफिसमध्ये म्हणजे माझ्या वडिलांनी त्यांच्या शाळेत किंवा त्यांनी माझ्या वडिलांच्या ऑफिसमध्ये येणं, तास दोन तास गप्पा मारणं, एक दोन वेळेला चहा पिणं, एकमेकांच्या कुटुंबाची ख्याली खुशाली चौकशी करणं, एवढ्यावरती मैत्री हे त्यावेळेला मर्यादित प्रकरण होतं. असेच एक दिवस हे जगदीश पालांडे घाईघाईने माझ्या वडिलांच्या ऑफिसमध्ये आले आणि त्यांच्या पुढे त्यांनी एक निमंत्रण पत्रिका टाकली. निमंत्रण पत्रिका अशी होती की या जगदीश पालांड्यांचं महाराणी तारा राणी हे एक पुस्तक प्रकाशनाचा समारंभ होता आणि त्या पुस्तक प्रकाशनाच्या समारंभासाठी अध्यक्षस्थान त्यावेळेला यशवंतराव चव्हाण भूषवणार होते आणि या कार्यक्रमाचं निमंत्रण घेऊन ते माझ्या वडिलांच्या ऑफिसमध्ये दाखल झालेले होते. आता आपला मित्र एवढी पुस्तकं लिहितो, यशवंतराव चव्हाणांसारखा माणूस त्याचं उद्घाटन किंवा प्रकाशन करतो, हे माझ्या वडिलांना नाही म्हटलं तरी थोडंसं अभिमानास्पद असं वाटलं आणि मग जातीने माझ्या वडिलांनी त्या कार्यक्रमाला हजेरी लावली.
एकंदर त्या सगळ्या कार्यक्रमामध्ये जगदीश पालांड्यांचं जे वजन माझ्या वडिलांना जाणवलं त्यावरून हा जगदीश पालांडे म्हणजे फार मोठा आसामी असला पाहिजे अशी एक कल्पना माझ्या वडिलांच्या त्या मनामध्ये निर्माण झाली. आणि त्याच्यानंतर घरी कधीतरी गप्पा मारताना माझ्या वडिलांच्या बोलण्यामध्ये या जगदीश पालांड्यांचा विषय मधून मधून डोकावायला लागला आणि सांगताना ते सांगत की हा आता साहित्यिक झालेला आहे, त्याची अनेकानेक पुस्तकं प्रकाशित झालेली आहेत, मोठे मोठे लोक येऊन त्याच्या पुस्तकांचं प्रकाशन करतात आणि त्या कार्यक्रमाला ही म्हणावे अशी अलोट गर्दी झालेली असते. साहजिकच गप्पांच्या ओघामध्ये वडिलांनी ही सगळी माहिती आमच्या कुटुंबातल्या लोकांना सांगितल्यानंतर या जगदीश पालांड्यांबद्दल एक कुतूहल आमच्या सगळ्यांच्या मनामध्ये निर्माण झालं. आणि मग माझ्या आईने आणि मी असा घोषा लावला की तुमचा मित्र एवढ्या मोठ्या पदावर पोहोचलेला आहे तर त्यांना एकदा आपल्या घरी जेवायला बोलवा. मग वडिलांनी तो विषय त्यांच्या मनामध्ये ठेवला आणि मग एक दिवस 4-6 महिन्यानंतर जो दिवस उजाडला त्या दिवशी वडिलांनी घरी येऊन सांगितलं की बाबा उद्या जगदीश पालांडे आपल्याकडे जेवायला दुपारी येणार आहेत. आता जगदीश पालांडे येणार म्हटल्यावर आमच्या घरामध्ये एक उत्साह संचारला आणि त्या उत्साहाच्या भरामध्ये आम्हाला त्यावेळेला जो सरकारी बंगला होता त्याची झाडलोट आम्ही आमच्या नोकरांकडनं करून घेतली. त्यांना बसायसाठी उठायसाठी बिछायत घातले, पडदे होते घराचे ते बदलून टाकले आणि सर्वसाधारणपणे एखादा मोठा माणूस आपल्या घरी यायची झाली की मग आपण जी तयारी करतो ती सगळी आम्ही त्या दिवशी रात्री खपून केली. दुसऱ्या दिवशी रविवार होता आणि त्या दिवशी 10-10:30च्या सुमारास या जगदीश पालांड्यांची मूर्ती आमच्या घरामध्ये प्रगटली. साधारणपणे 6 फुटाची चांगली भक्कम उंची, सावळा वर्ण, भेदक डोळे आणि केसांनी डोक्यावरून थोडीशी माघार घ्यायला सुरुवात केलेली, पण एकंदर व्यक्तिमत्व अगदी प्रभावशाली नाही पण आकर्षक निश्चित होतं. त्यांनी आल्या आल्या मग आमच्या घरातल्या सगळ्यांची ओळख स्वतःहून करून घेतली. आम्ही टाकलेल्या बिछायतीवर पक्की मांड टाकून मांडी घालून ते बसले आणि मग एकंदर गप्पा सुरू झाल्या. आत्तापर्यंत ज्या माणसाबद्दल वडिलांच्या तोंडून अनेक वेळेला अनेक गोष्टी ऐकल्या ते साक्षात जगदीश पालांडे आमच्या घरी अवतरलेले होते.
येताना मग त्यांनी आम्हा मुलांसाठी बाकीचे पाहुणे जसे काही खाऊ आणत तसा कोणत्याही प्रकारचा खाऊ आणला नव्हता, पण मध्येच आम्हा तीन मुलांना एकत्र बोलावून त्यांनी सांगितलं नाही की बाळानो, तुमच्यासाठी मी हे आणलेलं आहे, असं म्हणून 8-10 पुस्तकांचा एक संच त्यांनी आमच्या पुढे टाकलं. साहजिकच मोठ्या कुतूहलाने आणि उत्साहाने आम्ही त्या तीन भावंडांनी ती 5-6 पुस्तकं आपापसात वाटून घेतली. त्या पुस्तकाची सगळी जी कव्हरं होती ती अतिशय सुबक अशा प्रिंटिंग प्रेसमध्ये छापून घेतलेली होती. एकंदर छपाई अत्यंत उच्च दर्जाची होती, कागद फार चांगला होता आणि साधारणपणे 30-35 पानाची ती पुस्तकं होती. त्याची किंमत होती 100 रुपये प्रत्येक पुस्तकाचे. आणि त्याच्यामध्ये अगदी शिवाजी महाराज, संभाजी, राजाराम, महाराणी, ताराराणी, झाशीची राणी, लोकमान्य टिळक, महात्मा गांधी या सगळ्या मोठ्या नेत्यांच्यावर आमच्या या जगदीश पालंड्यांनी पुस्तकं लिहिलेली होती. साहजिकच मग त्यानंतर जो विषय आला तो या पुस्तकांच्या व्यवहाराबद्दलचा. त्यावेळेला आणि आजही प्रकाशन व्यवसाय हा फार कठीण परिस्थितीतून चाललेला आहे असं आपण ऐकतो. प्रकाशकाकडे जायचं, एखाद्या लेखकाने त्याची मनधरणी करायची, मग त्या प्रकाशकाने आपल्या सोयीनुसार ते पुस्तक म्हणजे हस्तलिखित कधीतरी उघडायचं, त्याच्यावर उलटे शेरे मारायचे, हे बदला ते बदला ते चालणार नाही असं काय काय सांगायचं आणि मग ते हस्तलिखित परत लेखकाकडे परत येतं. प्रकाशकांनी सांगितलेल्या सगळ्या सुधारणा मग लेखक महाशय परत करतात आणि परत एकदा ते हस्तलिखित त्या प्रकाशकाकडे जातं. मग प्रकाशक सांगतो की बाबा आता दिवाळी आहे त्यामुळे या पुस्तकाला काही मागणी येणार नाही, त्यामुळे पुढच्या वर्षी डिसेंबर जानेवारीमध्ये आपण बघू. मग लेखक खाल मानेने परत येतो, डिसेंबर जानेवारीची वाट बघतो, प्रकाशकाला मग आठवण देतो. मग कधी मिनतवारीने प्रकाशकाच्या मनाला भावलं तर त्याच्या सोयीनुसार, त्याच्या यंत्रणेनुसार त्याला जसं वाटेल तसं ते पुस्तक प्रकाशित केलं जातं. लेखकाला त्यावेळेला बरं वाटतं, पण त्याच्यानंतर ती पुस्तकं विकताना आधी प्रकाशक आणि मग लेखक या दोघांचा घाम निघतो. साधारण 500 किंवा 1000 प्रतींची जर आवृत्ती काढलेली असेल तर ती संपायला कधी कधी वर्ष, 2 वर्ष, 5 वर्ष सुद्धा लागतात. मग प्रकाशक कधीतरी लेखकाच्या नावाने खडे फोडतो की बाबा याचं पुस्तक मी छापलं आणि इतक्या इतक्या रुपयांना मी तोट्यामध्ये गेलो.
वाचन संस्कृतीचा आपण कितीही गदारोळ माजवला असला तरी पूर्वीच्या काळी आणि आज परिस्थिती तीच आहे. पुस्तक चांगलं असो किंवा कसंही असो, त्याला उठाव नावाची गोष्ट फारशी कधी येत नाही. आता हा सगळा विचार मनामध्ये असताना मी आणि माझ्या वडिलांनी या जगदीश पालांड्याने विचारलं की तुम्ही एवढी पुस्तकं लिहिलेली आहेत आणि मग यांचं मग सगळं जे वितरण आहे, त्याचा हिशेब ठेवणं आहे, पाठवलेल्या पुस्तकांची किंमत वसूल करणार आहे, ही सगळी कामं कोण करतं? त्याच्यावर मग जगदीश पालांड्याने मोठा हास्याचा स्फोट केला आणि सांगितलं की बाबा, मी सरकारी साहित्यिक आहे. आता त्यांनी सुरुवातच अशी केली की मी सरकारी साहित्यिक आहे आणि याचा खरं तर आमच्यापैकी कुणालाही काहीही अर्थबोध त्या क्षणी तरी झाला नव्हता. मग आमच्या पुढे बसलेल्या सगळ्यांच्या चेहऱ्यावरची ही प्रश्नचिन्ह बघून जगदीश पालांड्यांनी हळूहळू एक एक गोष्ट सांगायला सुरुवात केली आणि आमच्या मनामध्ये जे प्रश्न होते त्याची उत्तरं एकामागोमाग एक आम्हाला या जगदीश पालांड्यांच्या तोंडातून मिळायला लागले आणि आमच्या मनामध्ये पुस्तक प्रकाशन हे किती मोठं दिव्य आहे याबद्दल ज्या संकल्पना होत्या त्या संकल्पना 100% खऱ्या आहेत हे जगदीश पालांड्यांनी ज्या गोष्टी सांगितल्या त्याच्यामधनं आम्हाला जाणवायला लागलं. जगदीश पालांड्यांनी मग प्रकाशक आणि लेखक यांचा मगाशी सांगितलेला सगळा पाढा जसाच्या तसा वाचला आणि आम्हाला सांगितलं की केतकर, मला या सगळ्या भानगडी काही या आयुष्यात जमणार नाहीत. आता या आयुष्यामध्ये या सगळ्या भानगडी जमणार नाहीत अशा म्हणणाऱ्या या जगदीश पालांड्यांची त्यावेळेला 20-25 पुस्तकं प्रकाशित झालेली होती आणि त्यापैकी 7-8 पुस्तकं आमच्या समोर त्या दिवशी पडलेली होती. जगदीश पालांड्यांनी मग हळूहळू एकेका गोष्टीचा खुलासा केला आणि मग सरकारी साहित्यिक म्हणजे त्यांना जे काही अभिप्रेत होतं ते आमच्यापर्यंत पोचायला लागलं. त्यांनी सरळ सरळ सांगितलं नाही की बाबानो, मी काही मोठा इतिहास संशोधक नाही, इतिहासाचा माझा फारसा अभ्यासही नाही आणि म्हणून तुम्हाला मला किंवा उभ्या महाराष्ट्रातल्या 80-90% लोकांना ज्या गोष्टी माहीत आहेत त्याच मी परत एकदा लिहून काढतो आणि त्याचं पुस्तक बनवतो.
आता छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल तमाम मराठी जनतेला माहीत असलेल्या गोष्टी म्हणजे त्यांचा शिवनेरीला जन्म झाला, रायगडावर राजाभिषेक झाला, अफजल खानाचा कोथळा प्रतापगडला काढला आणि शाहिस्तेखानाची बोटं लाल महालामध्ये छाटली गेली. या तुम्हा आणि मला माहीत असलेल्या सगळ्या गोष्टी मी सुसंगतपणे लिहून काढतो आणि साधारणपणे 30-35 पानाचं पुस्तक छापील होईल एवढं बघतो. आता माझं हस्तलिखित झाल्यानंतर मी कुठच्याही प्रकाशकाचे उंबरठे झिजवत नाही, तर मला मनासारखं पुस्तक लिहून झाल्यावर मी माझ्या ओळखीच्या एका चांगल्या प्रेसमध्ये जातो आणि मला हवं तसं त्याच्या 5000 प्रती छापून घेतो. आता जिथे मगाशी मी सांगितल्याप्रमाणे 500 आणि 1000 पुस्तकांची आवृत्ती संपायला दीड दीड, दोन दोन, पाच पाच वर्ष लागतात, तिथे जगदीश पालांडे मोठ्या हिमतीने आपणच लिहिलेल्या पुस्तकाच्या आपणच खर्च करून ते छापून घेऊन त्याच्या 5000 प्रती काढून घेत असत. अशा या 5000 प्रती छापून झाल्यानंतर त्या टॅक्सीमध्ये घालून मी आपल्या घरी आणून ठेवतो आणि मग महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये, समाजकारणामध्ये जे मोठे लोक आहेत आणि ज्यांची माझी थोडी बहुत चांगल्यापैकी अशी ओळख आहे त्यांच्यापैकी एकाला मी गाठतो. म्हणजे त्यावेळेला म्हणजे 77-78 साली वसंतदादा पाटील महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होते आणि मग जगदीश पालांडे यांनी सांगितलं की आता वसंतदादा हे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आहेत आणि माझी काही ना काही कारणामुळे त्यांच्याशी बऱ्याच वेळेला भेट झालेली आहे. मग मी काय करतो की माझं पुस्तक छत्रपती शिवाजी नावाचं 30-35 पानाचं आणि ज्याची छापील किंमत 100 रुपये आहे ते पुस्तक घेऊन मी एक दिवस दादांची वेळ घेऊन त्यांच्या 6व्या मजल्यावरच्या कार्यालयामध्ये जातो आणि मग थोडीशी आपुलकी दाखवत वसंत दादांना सांगतो की दादा, तुम्ही बऱ्याच दिवसामध्ये आमच्या गिरगावामध्ये आला नाहीत, अहो लोक तुमची वाट बघतायत. आता जगदीश पालांड्यांनी असं सांगितल्यावर दादा थोडेसे खुश होतात. महाराष्ट्राचा मुख्यमंत्री म्हणून त्यांचा जो रुबाब असतो आणि त्याला समोरून कोणीतरी सांगत असतं की गिरगावातले लोक दादा तुमची वाट बघतायत, मग दादा खुशीमध्ये येतात आणि समोर बसलेल्या जगदीश पालांड्यांना म्हणतात की पालांडे साहेब, तुम्हीच कधीतरी आम्हाला बोलवा, मग आम्ही येतो की नाही बघा.
एवढं दादांच्या म्हणजे वसंतदादा पाटलांच्या मुख्यमंत्र्यांच्या खुर्चीवर बसलेल्या माणसाच्या तोंडून अक्षर आणि वाक्य बाहेर पडले की मग पालांडे आपल्या पिशवीमधून एक छत्रपती शिवरायांवर लिहिलेलं पुस्तक त्यांच्यासमोर टाकतात आणि सांगतात की मी हे पुस्तक आत्ताच लिहिलेलं आहे आणि या पुस्तकाचं प्रकाशन आपल्या हाताने व्हावं अशी माझी इच्छा आहे. दादा आणखीन सुखावतात, आणखीन खुलत जातात आणि मग आपल्या अनेकानेक सेक्रेटरींपैकी एका सेक्रेटरीला बोलवून सांगतात की हे पालांडे साहेब आहेत, त्यांनी हे पुस्तक लिहिलेलं आहे आणि या पुस्तकाचा प्रकाशन समारंभ माझ्या हस्ते गिरगावामध्ये करायचा आहे. या बाबतीमध्ये या पालांडे साहेबांना जी काही मदत लागेल ती तुम्ही म्हणजे सेक्रेटरीना सांगत की तुम्ही जातीने करायची आहे. मग परत एकदा दादांच्या पदरचा चहा पिऊन हे जगदीश पालांडे आपल्या घरी येतात. दुसऱ्या दिवशी आपल्या घरी बसून शांतपणे 4, 5, 10 पत्र लिहितात. शासनातल्या वेगवेगळ्या डिपार्टमेंटमध्ये जाऊन ते कळवतात की अमुक दिवशी वसंतदादा पाटील माननीय मुख्यमंत्री महाराष्ट्र राज्य यांच्या हस्ते श्री जगदीश पालांडे यांच्या शिवछत्रपती या पुस्तकाचा प्रकाशन समारंभ अमुक अमुक हॉलमध्ये आयोजित करण्याचं ठरलं आहे आणि म्हणून शासनाने याच्या पुढची सगळी कार्यवाही करावी. जगदीश पालांड्यांच्या समोर दादांनी स्वतः सेक्रेटरीला सांगितलेलं आहे आणि त्याच्या पाठोपाठ जगदीश पालांड्यांची ही पत्रकं गेल्यानंतर सगळ्या शासन यंत्रणा कामाला लागतात. शासनाचेच लोक गिरगावातला चांगल्यात चांगला हॉल हुडकून काढतात, तो बुक करतात, त्याचे पैसे भरतात. नंतर प्रकाशनाच्या आदल्या दिवशी येऊन तो हॉल सजवून टाकतात. मग पालांडे साहेब आपल्या ओळखीच्या 5-50 लोकांना आपल्या या पुस्तक प्रकाशनासाठी येण्याचं आमंत्रण करतात. वसंतदादांच्या पक्षाचे जे लोक गिरगावामध्ये कार्यकर्ते हे बिरूद लावून फिरत असतात त्यांच्यापर्यंत मोठ्या खुबीने जगदीश पालांडे ही बातमी पोहोचवतात की एका खाजगी किंवा निमशासकीय कार्यक्रमासाठी दादा येणार आहेत, तेव्हा तुमची काही कामं असेल तर दादांची त्या प्रकाशन समारंभामध्ये तुमची भेट होऊ शकते.
कार्यकर्त्यांना हे एकदा कळल्यावर मग आपली निवेदनं आणि वेगवेगळे अर्ज विनंत्या घेऊन आपल्या 50-50 लोकांना बरोबर घेऊन त्या दिवशी सकाळी 10 वाजता अशा तुडुंब गर्दीने तो सगळा हॉल भरून जातो. वसंतदादा आपल्या गाडीतून येतात, त्यांच्यासाठी मांडलेल्या खुर्चीवर बसतात, त्यांचं स्वागत होतं त्यांच्याबद्दल आणि मग जगदीश पालांड्यांबद्दल सरकारी निवेदक जे असतात ते निवेदन करतात. मग छत्रपती शिवराय या जगदीश पालांड्यांनी लिहिलेल्या पुस्तकाचं वसंतदादा पाटलांच्या हस्ते प्रकाशन होतं. आणि मग कार्यक्रम संपल्यानंतर चहा पानासाठी त्याच हॉलमध्ये मागच्या बाजूला वसंतदादा, जगदीश पालांडे आणि त्यांचे 2-4 खास खास मित्र आणि वसंतदादांच्या पक्षाचे खास खास कार्यकर्ते असे चहा पानाला बसतात. चहा पानाला बसल्यानंतर दादा मग पालांड्यांना म्हणतात की पालांडे साहेब, तुम्ही आम्हाला आज खुश करून टाकलं, आज गिरगावामध्ये कार्यक्रमाला बोलावलं, सगळ्या लोकांची त्यानिमित्ताने भेट झाली, आता तुमचं काय म्हणणं आहे ते सांगा. वसंतदादा पाटील जगदीश पालांड्यांना सांगतात की आता तुमचं काय म्हणणं आहे ते सांगा. जगदीश पालांडे मग सांगतात, दादा विशेष काही मागणं नाही, आपण आत्ता जे पुस्तक प्रकाशित केलं त्याच्या 5000 प्रती मी छापलेल्या आहेत आणि शासनाने त्या प्रती घ्याव्यात एवढीच माझी इच्छा किंवा विनंती आहे. वसंतदादा तिथल्या तिथे आपल्या सेक्रेटरीला आदेश देतात की शासनाची वेगवेगळ्या ठिकाणी जी वाचनालयं आहेत त्यांच्यासाठी जगदीश पालांड्यांच्या या पुस्तकाच्या 5000 प्रती शासनातर्फे खरेदी करून टाका. कार्यक्रम संपतो, वसंतदादा मंत्रालयामध्ये जातात, जगदीश पालांडे आपल्या घरी येतात. 2-4 दिवसानंतर मग जगदीश पालांडे परत एकदा मंत्रालयामध्ये वसंतदादा पाटलांची भेट घेतात. हवा पाण्याच्या गोष्टी होतात आणि जगदीश पालांडे कशासाठी आलेले आहेत हे नेमकं हेरून वसंतदादा पाटील मुख्यमंत्री महाराष्ट्र राज्य आपल्या 2-4 सेक्रेटरीला हलवतात. मग 2-4 डिपार्टमेंटमध्ये जराशी हालचाल हलकल्लोळ होतो आणि तासाभरानंतर 5,000 प्रतींचे प्रत्येकी 100 रुपये मिळून जी काही 5 लाखाची अमाऊंट किंवा एकंदर रक्कम होते, त्या रकमेचा चेक वसंतदादा पाटील आमच्या जगदीश पालांड्यांच्या स्वाधीन करतात. प्रकाशकाकडे जाण्याची गरज नाही, त्याला 5 पैसे कमिशन देण्याची गरज नाही, हिशेब ठेवायची गरज नाही, पुस्तकं कुठे गेली याचा शोध घेण्याची गरज नाही. जगदीश पालांडे मग 2-4 महिने जाऊन देतात आणि छत्रपती शिवराजांतर छत्रपती संभाजीचं पुस्तक लिहायला घेतात. मागच्या वेळेला वसंतदादा उद्घाटनाला येऊन गेले, आता यशवंतराव चव्हाण येतात, कधी सका पाटील येतात, कधी तेव्हाचे शिक्षण मंत्री मधुकरराव चौधरी येतात. आणि अशाच पद्धतीने अशाच मोठ्या शिताफीने किंवा चलाखीने आपली 32-35 पुस्तकं जगदीश पालांडे विनासायास प्रकाशित करतात आणि त्याच्यावर जेवढी छापील किंमत असेल तेवढी रक्कम शासकीय चेकद्वारे जगदीश पालांड्यांना नियमितपणे मिळते. सत्य हे कल्पनेपेक्षा अद्भुत असतं, हा माझा ठाम विश्वास आहे. आणि सरकारामध्ये मलिदा भरपूर असतो, फक्त तो आपल्या पदरामध्ये पाडून घेण्यासाठी जे डोकं वापरावं लागतं त्या अनेकानेक डोकं वापरणाऱ्यांपैकी एकाचं नाव असतं जगदीश पालांडे. आपल्यापैकी अनेकांना ही कथा मागे कधीतरी ऐकली आहे असं वाटेल आणि ती गोष्ट 100% खरी आहे, कारण हा चॅनल जेव्हा मी सुरू केला त्यावेळेला सुरुवातीच्या काही कथामध्ये या कथेचा समावेश होता, पण त्यावेळेला ते कच्चं मडकं होतं. आज थोड्याशा अनुभवाचे त्याला लिंपण करून जरा चांगल्या पद्धतीने पुन्हा एकदा आपल्या पुढे ती कथा मी सादर केली आहे आणि मला वाटतं हा माझा